नमस्कार. माझी आवड माझी कला या चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी दाखवणार आहे एक सुंदर आणि सोपी रांगोळी. अगदी सोपी रांगोळी आहे, पाटाभोवती किंवा दरवाजासमोर काढण्यासाठी बॉर्डर रांगोळी रांगोळी मी आजच्या भागामध्ये दाखवलेली आहे. तर बघा, मी रिंग ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये डॉट काढून घेतलेले आहेत. आता रिंग नसेल आणि बांगड्या ठेवल्या एकसारख्या तरीसुद्धा ही रांगोळी छान काढता येते. त्या रिंग रिंग ठेवून त्यामध्ये डॉट डॉट काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित ते डॉट व्यवस्थित करून घ्यायचे आहेत बघा. नंतर एक चमच्याच्या साहाय्याने जे आपण डॉट दिलेले आहेत ते चपटे करून घ्यायचे आहेत जरासे. त्याला आपण एक पाकळीचा आकार देणार आहोत. बघा, मी थोडे थोडे चपटे करून घेतलेले आहेत आणि नंतर बघा एक काडीच्या साहाय्याने छान असा सुंदर पाकळी असते ना फुलाची, त्याप्रमाणे आपण आकार देणार आहोत. अगदी व्यवस्थित दिला आकार की छान दिसते आणि अगदी सुंदर दिसतात. आपण पाटाभोवती, आता मार्गशीर्ष महिना आहे तर गुरुवारसाठी पाटाभोवती काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे किंवा दरवाजासमोरसुद्धा आपण ही रांगोळी काढू शकतो. हळूहळू आपण त्याला आकार दिलेला आहे पाकळ्यांचा, त्यामुळे कसं एक चार पाकळ्यांचं फुलं असतं त्याप्रमाणे एक दिसतात ही फुलं आणि खूप सुंदर दिसतात बघा. आता पूर्ण फूल काढल्यानंतर किती छान दिसतं आणि अगदी सोपी पद्धत आहे, कोणालाही येईल अशी. आणि मध्ये मी जे त्याला डॉट दिलेले आहेत निळ्या कलरने, त्या ऑरेंज कलरवरती निळा कलर खूप उठून दिसतो बघा. नंतर मी मध्ये मध्ये पानंसुद्धा काढलेली आहेत फुलांची. एक पाना फुलांची वेल असते ना त्याप्रमाणे एक लूक आला पाहिजे. अतिशय सुंदर रांगोळी आहे आणि अगदी कोणालाही काढता येईल अशी, पटकन होणारी. अगदी दोन तीन मिनटामध्ये ही रांगोळी, तीन चार मिनटामध्ये ही रांगोळी काढून होते. तर आपल्याला घाई असते सकाळच्या वेळी, तर पटकन आपल्याला दा दारासमोर काढण्यासाठी आता मी इथे रंग वापरले आहेत. आपण सफेद रांगोळीने जरी ही रांगोळी काढली तरी खूप सुंदर दिसते आणि अगदी झटपट होते बघा. हिरवे रंग टाकून मी पुन्हा ते पानाने बाटलीच्या झाकणाने थोडेसे चपटे करून घेतले डॉट आणि नंतर काडीच्या साहाय्याने त्याला पानाचा आकार दिला. बघा, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आणि पटकन होते. मध्ये थोडासा डार्क हिरवा रंग काढून डॉट देऊन घेतलेले आहेत. अगदी पटकन रांगोळी काढून होत असते आणि एकदम सोपी आहे. रोज आपण ह्या दरवाजासमोर काढली ही रांगोळी तरी सुंदर दिसते किंवा पाटाभोवती काढली तरी खूप छान दिसते. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही सूचना असतील तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा, त्या सूचनांचं मी नक्की स्वागत करेल. धन्यवाद.